नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या रघुकुल ऑनलाईनच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. आज आपण पाहणार आहोत वर्गमूळ काढण्याची पद्धत, ठीक आहे, स्क्वेअर रूट टेक्निक. तर बघा, व्यवस्थित लक्ष द्या, व्हिडिओ पूर्ण बघा, तरच तुम्हाला स्क्वेअर रूट काढता येणार आहे, म्हणजेच वर्गमूळ काढता येणार आहे. अतिशय सोपी पद्धत आहे बाळांनो. कुठल्याही संख्या तुम्हाला दिली असते आणि त्याचं वर्गमूळ काढायचं असेल तर तुम्ही अगदी काही सेकंदात त्याचं उत्तर काढणार आहे, ठीक आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला एक बेसिक ज्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे त्या मी आधी सांगते तुम्हाला. तर तुम्हाला सगळ्यात आधी 1 ते 10 पर्यंतचे वर्ग पाठ असणं गरजेचं आहे. तर सगळ्यांना तुम्हाला तसं 1 ते 30 पर्यंतचे वर्ग पाठ असणं गरजेचं आहे, पण चार अंकी संख्येचं तुम्हाला जर वर्गमूळ काढायचं असेल तर तुम्हाला 1 ते 10 पर्यंतचे वर्ग पाठ असावेत. आता ते सगळ्यांना पाठ असलेच असणारच, कारण की पहा 1 ते 10 पर्यंतचे तुम्हाला पाढे पाठ आहेत. आता वर्ग काय, तर वर्ग म्हणजे त्या संख्येला त्याच संख्येसोबत एकदा गुणणं म्हणजेच वर्ग, ठीक आहे. म्हणजे 1 गुणिले 1 केलं तर 1चा वर्ग आपल्याला मिळाला 1. तसंच 2 गुणिले 2 गेलं तर 2चा वर्ग काय मिळतो 4. ओके, तर त्यांना काय म्हणतात मग वर्ग असं म्हणतात. म्हणजे 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9 अशा पद्धतीनं. तर सगळ्यात आधी बाळांनो तुम्हाला काय माहिती असणं गरजेचं आहे, तर वर्ग माहिती असणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पाहूयात आपण, पहा या ठिकाणी 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग आहे 64, 9चा 81 आणि 10चा 100. ठीक आहे, अशा पद्धतीनं तुम्हाला वर्ग पाठ असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला वर्गमूळ काढता येणार आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी आणखीन काही गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. जसं की पहा, या ठिकाणी 1चा वर्ग 1, आणखीन कोणाच्या वर्गाच्या एकक स्थानी 1 येते का ते पहा. तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल तर 9चा वर्ग 81 आहे, म्हणजेच 9च्या वर्गाच्या एकक स्थानी काय येतंय, 1 येतंय. ठीक आहे, आता हे का लक्षात ठेवायचं, जसं की 11चा वर्ग 121 आहे, ठीक आहे, 21चा वर्ग 441, म्हणजेच काय तर त्याच संख्येनं त्याच संख्येला गुंतलं की काय मिळतं आपल्याला, वर्ग मिळतो. आपल्याला वर्गमूळ काढायचंय म्हणून हे सुद्धा तुम्हाला व्यवस्थित माहिती असणं गरजेचं आहे. मग 1च्या वर्गाच्या एकक स्थानी 1 आहे, तसेच 9च्या वर्गाच्या एकक स्थानी 1 आहे. तसंच आणखीन 2च्या वर्गाच्या एकक स्थानी 4 आहे, म्हणजे 2चा वर्ग 4 आहे. ओके, तर त्याच बरोबरीनं 8च्या वर्गाच्या एकक स्थानी सुद्धा 4 आहे. जसं की या ठिकाणी 64 आहे, म्हणजे एकक स्थानी इथं काय आहे, 8च्या वर्गाचा 4 आहे. तसंच 3चा वर्ग 9, मग 9 आणखीन कोणत्या संख्येच्या वर्गाच्या एकक स्थानी येते पहा, तर या ठिकाणी 7च्या वर्गाच्या एकक स्थानी 9 आहे. 7चा वर्ग काय तर 49, मग या ठिकाणी पहा एकक स्थानी 9 आहे. ठीक आहे, आणि आता नंतर आपण पुन्हा 5 आणि या 0 ज्याच्या एकक स्थानी आहे त्याचा नंतर बघूयात. त्या खूप सोपी गोष्ट आहे त्याचा वर्ग काढण्याची. तर बघा या ठिकाणी तेच दाखवलेलं आहे. आता हे कसं लक्षात ठेवायचं ते लक्षात ठेवा. ठीक आहे, याची सुद्धा टेक्निक आहे. तर पहा 1चा वर्ग 1 आणि कोणा संख्येच्या वर्गाच्या एकक स्थानी 1 आहे तर तो 9 आहे. मग 9 अधिक 1 केलं तर काय मिळणार तुम्हाला, 10 मिळणार. ठीक आहे, तसंच बघा इथं 2चा वर्गाच्या एकक स्थानी 4 आहे. ठीक आहे, आणि कोणाच्या तर 8च्या, मग 8 आणि 2 किती बाळांनो 10, तसंच 7 आणि 3 10, म्हणजे 3 चा वर्ग 9 आहे. तसेच कोणाच्या वर्गाच्या एकक स्थानी 9 आहे तर तो 7च्या, मग 7 अधिक 3 केलं तर काय मिळणार तुम्हाला, 10 मिळणार. काही पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला ते लक्षात राहिलं पाहिजे. आता पहा 2 3 7 8 हे अंक कधीच पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी येत नाहीत, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी तुम्ही वर्ग संख्या पहा, कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी 2 3 7 8 हे अंक तुम्हाला दिसत आहेत का इथं? नाही दिसत. फक्त 1 4 9 6 5 0 एवढेच अंक तुम्हाला कुठल्याही वर्ग संख्येच्या एकक स्थानी दिसत आहेत. म्हणून लक्षात ठेवा, कुठल्याही संख्येचं तुम्ही वर्गमूळ काढताय, तुम्हाला प्रश्न 5वी स्कॉलरशिप असेल, 5वी नवोदय किंवा 8वी स्कॉलरशिप, 8वी NMS म्हणजे आता ते 7वीला झालेले आहे, पण अशा स्पर्धा परीक्षेत कुठलीही स्पर्धा परीक्षा सुद्धा प्रश्न आला आणि वर्गमूळ तुम्हाला काढायचे, संख्या दिली आणि त्या संख्येच्या एकक स्थानी जर यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येचं वर्गमूळ निघत नाही. म्हणजे पूर्ण वर्ग संख्येचं वर्गमूळाच्या एकक स्थानी 2 3 7 8 हे अंक येत नाहीत, हे लक्षात ठेवा. मग या पद्धतीनं बेसिक गोष्टी तुम्हाला मी सांगितल्यात, काय माहिती असायला पाहिजेत. आता आपण डायरेक्टली थेट प्रक्रियेकडे वळूयात. ओके, म्हणजेच काय, वर्गमूळ काढूयात. आता या ठिकाणी बघा, व्यवस्थित लक्ष देऊन ऐका, समजून घ्या. या ठिकाणी पहिली संख्या तुम्हाला दिलेली आहे 784. ठीक आहे, 784चं वर्गमूळ तुम्हाला काढायचं आहे. पहिल्यांदा सोपं व्यवस्थित तुम्हाला सगळ्यांना समजेल असं मी उदाहरण घेतलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं म्हणजे उदाहरण दिलं, 4 अंकी संख्या असेल, 3 अंकी कुठलीही संख्या देऊ देत, तुम्हाला त्याचं उत्तर अचूक काढता येणार. ठीक आहे, अचूक वर्गमूळ काढता येणार. आता 784 आहे बाळांनो, या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, ही 3 अंकी संख्या आहे. ओके, तुम्हाला या ठिकाणी बघा एकक आणि दशकाचा एक गट बनवायचा आहे. ठीक आहे, उजवीकडून 2 अंकाचा एक गट बनवा, जो राहिलेली संख्या आहे त्याचा एक गट बनवा. ठीक आहे, असं करायचं आहे. मेन मुद्दा लक्षात ठेवायचा आहे की तुम्ही उजवीकडून म्हणजेच एकक दशकचा एक गट बनवा, राहिलेली मग जेवढी अंकी संख्या असेल, 1 असेल, 2 अंक असतील किंवा 3 अंक असतील, त्याचा एक गट बनवा. ठीक आहे, आता पहा ही जी संख्या आहे या संख्येच्या एकक स्थानी काय बाळांनो 4. मग तुम्हाला लक्षात आणायचंय की 4 हा अंक, ठीक आहे, कोणत्या संख्येच्या वर्ग संख्येच्या एकक स्थानी, तर 2च्या आणि कोणता 8च्या. ठीक आहे, पहा 8चा वर्ग 64, 4 कोणत्या वर्ग संख्येच्या एकक स्थानी आहे, 8च्या आणि पहा या ठिकाणी 2च्या. ओके, मग ही जी वर्ग संख्या आहे त्याचं वर्गमूळ घ्यायचंय तुम्हाला. मग काय 2, पहा 2 आणि 8 या पद्धतीने घेतलं, इथं विषय संपला. इथं बघा तुम्ही परत चेक करू शकता, 2चा वर्ग 4 आणि 8चा वर्ग 64. मग त्याचं वर्गमूळ घेतलं आपण, जसं की 2 आणि 8. ओके, मग आता परत 7 कडे यायचं. ठीक आहे, 7 कडे, मग 7 पाहायचंय कोणत्या वर्गाच्या जवळ आहे. ठीक आहे, कोणत्या वर्ग संख्येच्या जवळ 7 दिसत आहे. तर या ठिकाणी बघा 2चा वर्ग 4 आणि 3चा वर्ग 9. ठीक आहे, 9 मोठा आहे, आपल्याला तेवढीच संख्या किंवा त्याच्यापेक्षा लहान ही संख्या पाहिजे, त्याच्या जवळ असणं गरजेचं आहे. मग या ठिकाणी 2चा वर्ग 4 आहे, 4च्या जवळ 7 आहे, म्हणून तुम्हाला 2 घ्यायचं आहे. ठीक आहे, काय घ्यायचं आहे 2. ओके, मग 2 दोन्हीकडे लावून द्यायचंय. मी काय केलं, लक्षात आलं, कोणत्या वर्ग संख्येच्या एकक स्थानी म्हणजे एकक स्थानी नाही, तुम्हाला जवळ पाहिजे संख्या आहे. आपला हा जो 7 आहे तो कोणत्या वर्ग संख्येच्या जवळ आहे तो पाहायचा आहे. मग ती वर्ग संख्या आहे 4, मग 4चं वर्गमूळ तुम्हाला घ्यायचं आहे ते आहे 2, म्हणून दोन्हीकडे 2 2 लावून घेतलं. आता ह्या 2 संख्या निघल्या, पण या दोन्हीपैकी कोणती संख्या म्हणजे कोणतं वर्गमूळ असणार आहे या संख्येचं, हे तुम्हाला शोधायचं आहे. आता नेक्स्ट स्टेप काय करायची ते बघा. तर या ठिकाणी तुम्हाला काय भेटलेलं आहे 2. ठीक आहे, 2च्या पुढची संख्या काय आहे बाळांनो 3. या दोघांचा करायचा गुणाकार काय आला 6 आला. आता हा जो आलेला गुणाकार आहे आणि आपली संख्या बघायची, आपली संख्या बघायची, आपल्या संख्येकडे बघूनच ठरवायचे की कोणती संख्या असणार आहे, कोणतं वर्गमूळ असणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी 7 आहे. आता 6 7 काय, 6 पेक्षा 7 हा काय आहे मोठा आहे, म्हणून मोठी संख्या तुमचं उत्तर असणार आहे. म्हणजे हे काय आलं वर्गमूळ आलं. ठीक आहे, तर 28 हे काय असणार आहे? वर्गमूळ असणार आहे कशाचं? 784चं. लक्षात आलं? तर याच पद्धतीनं पुढचे सगळे उदाहरणं तुम्हाला करायचे. ठीक आहे, आता हे पहिलं उदाहरण तुमच्या फारसं काही लक्षात नसेल आले तर पुढचे उदाहरणं सुद्धा आपण पाहणार आहोत. व्यवस्थित प्रत्येक उदाहरण समजून घ्या आणि स्वतः सुद्धा उत्तर काढण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, तरच येणार आहे. आलं लक्षात? तर या ठिकाणी बघा 841 आहे. ठीक आहे, 841 ही संख्या तुम्हाला दिली आहे, त्या संख्येचं वर्गमूळ तुम्हाला काढायचं आहे. तर या ठिकाणी आपण गट बनवून घेऊयात. मी तुम्हाला आधी सांगितलंय की तुम्हाला काय करायचंय, एकक आणि दशकचा एक गट बनवायचा, म्हणजे शेवटचे जे दोन अंक तुम्हाला दिसत आहेत त्याचा एक गट बनवा, उरलेले जे आहेत त्याचा एक गट बनवा. ठीक आहे, मग या ठिकाणी तुम्हाला हा गट बनवला असता तुम्हाला काय पाहिजे, एकक स्थानी हा एक आलेला आहे. मग कोणत्या वर्गाच्या एकक स्थानी एक येतो, तर एकचा वर्ग एक म्हणजे एकचा आणि नऊच्या, 9 9 81. ठीक आहे, मग या ठिकाणी एकक स्थानी तुम्हाला 1 आणि 9, ठीक आहे, 1 आणि 9 लिहून घ्यायचंय. आता पाहायचंय तुम्हाला 8. ठीक आहे, 8. आता 8 ही संख्या पहा बाळांनो, 8 ही संख्या कोणत्या वर्ग संख्येच्या जवळ आहे, तर 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9. काय 2चा वर्ग बघा 4 आणि 3चा वर्ग 9, कोणत्या वर्ग संख्येच्या जवळ असणार आहे आपला हा 8, तर निश्चितच या ठिकाणी पहा मग 4चं वर्गमूळ तुम्हाला घ्यायचंय, काय आहे 2 आहे. ठीक आहे, 4चं वर्गमूळ 2 आहे, 2 घेतलं. आता 2च्या पुढची संख्या 3, या दोघांचा करायचा गुणाकार, तर किती आला 6 आला, बेत्रिक 6. तर या ठिकाणी 6 ला पाहिजे, पण आपल्या संख्येकडे पाहायचंय की आपली संख्या कोणती आहे, 8 आहे, मग ती 6 पेक्षा कशी आहे, मोठी आहे, म्हणून या ठिकाणी 29 तुमचा फायनल आन्सर असणार आहे. ठीक आहे, म्हणजेच 841 चं वर्गमूळ काय असणार आहे बाळांनो, 29 असं असणार आहे. आता पुढची पहा, पुढची संख्या आहे वर्गमुळात 1156, या संख्येचं वर्गमूळ तुम्हाला काढायचंय. मग या ठिकाणी पहा तुम्हाला गट बनवायचा आहे. ठीक आहे, शेवटचे 2 अंक 100% असणारच आहेत, त्यानंतर राहिलेले जे अंक आहेत त्याच्या गट बनवा. आता इथं 6 आलेले आहे, तर पहा 6 कोणत्या वर्गाच्या एकक स्थानी असतं, तर 4च्या आणि कोणत्या, तर 6च्या. ठीक आहे, 4चा वर्ग 16 आणि 6 36, म्हणजे या दोन वर्गाच्या एकक स्थानी 6 अंक असतो, मग त्याचं वर्गमूळ घ्यायचंय. ठीक आहे, 4 आणि काय 6 घेतलं, एवढी स्टेप लक्षात आली. आता पुढं 11 कडे बघायचंय, 11. ठीक आहे, 11 ही संख्या कोणत्या वर्ग संख्येच्या जवळ आहे, तर 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, मोठं होते तर 3 घ्यायचंय तुम्हाला. ठीक आहे, 3चा वर्ग 9 म्हणजे 3च्या वर्गाच्या जवळ आहे 11, म्हणून 3 घेतलं. तर या दोन संख्या तुम्हाला मिळाल्या. तर दोन संख्यापैकी कोणतं तुमचं संख्येचं वर्गमूळ असणार आहे हे कसं ठरवायचं, तर 3च्या पुढची संख्या कोणती बाळांनो, 4, 4 त्रिक 12. ठीक आहे, आता हे 12 आलं.
आणि आपली संख्या बघायची, आपली संख्या कशी आहे, लहान आहे, म्हणून लहान संख्या तुमचं उत्तर येणार. ठीक आहे, म्हणजे 34 असं तुमचं याचं वर्गमूळ येणार आहे. समजलं सगळ्यांना? चला अशाच पद्धतीनं पुढचं सुद्धा आपण वर्गमूळ काढून घेऊया पुढच्या संख्येचं. तर वर्गमुळात 2025 अशी संख्या दिलेली आहे. तर या ठिकाणी आधी ग्रुप बनवून घ्या, शेवटच्या 2 अंकांचा आणि राहिलेले जे आहेत 2 असतील किंवा 3 असतील, या ठिकाणी 2 अंक आहेत म्हणून त्या दोघांचा आपण ग्रुप बनवला. तर या ठिकाणी पहा 5 आहे, तर या ठिकाणी बघा 5च्या वर्गाच्याच एकक स्थानी काय असतं, 5 असतं. ओके, तर या ठिकाणी फिक्स 5 असणार. आता 20, आता 20 कडे पाहूयात. तर 20 ही जी संख्या आहे ती कोणाच्या वर्ग संख्येच्या एकक म्हणजे जवळ आहे ते पहा. तर या ठिकाणी 4 चौक 16 आणि 5 5 25 म्हणजे काय, 4च्या जवळ आहे. ठीक आहे, 4चा वर्ग 16, 16च्या जवळ आहे 20, म्हणून तुम्हाला काय घ्यायचंय, 16चं वर्गमूळ घ्यायचंय. मग घेतलं, काय आलं, 4 आलं. आता इथं डायरेक्टली 4 कसं लिहिलं, तर बघा 4 5 20. ठीक आहे, बरोबरच आहे, दोन्ही इक्वल आहेत म्हणून आपण डायरेक्टली थेट काय घेतलं, 4 घेतलं आणि आपलं याचं वर्गमूळ काय आलं या संख्येचं, 45. ठीक आहे, तर 45 आपलं अचूक उत्तर असणार आहे. म्हणजे 2025चं वर्गमूळ काय असणार आहे, तर ते असणार आहे 45. तर अशाच पद्धतीनं पुढचे सुद्धा काही एक्झाम्पल आपण सोडूयात, जेणेकरून तुमचा अधिक सराव होणार आहे. या ठिकाणी पहा, आता या सगळ्या 4 अंकी संख्या तुम्हाला 1 ते 10 पर्यंतचे वर्गपाठ असले की तुम्हाला कुठल्याही संख्येचं वर्गमूळ काढता येतं. आता बघा व्यवस्थित लक्ष द्या, समजून घ्या. या ठिकाणी 5929, ठीक आहे, काय केलं, शेवटच्या 2 अंकांचा गट बनवला आणि त्यानंतर राहिलेल्या अंकांचा. ओके, आता पहा 9, तर 9 ही जी संख्या आहे तर कोणाच्या वर्गाच्या एकक स्थानी असते, तर 3चा वर्ग, ठीक आहे, आणि त्यानंतर 7चा वर्ग. मग आपण 3 आणि 7 असं लिहून घेतलं, कारण की 3 गुणिले 3 काय येणार, वर्ग 9 येणार आणि 7 7 49 म्हणजे 7च्या वर्गाच्या पण एकक स्थानी 9 आहे. आता हे 2 काढून घेतलं. आता 59 पहा कोणत्या वर्ग संख्येच्या जवळ आहे 59, तर इथं तुम्ही पाहू शकता 7, ठीक आहे, 8 मोठा होता, 8 8 64, 64 मोठा आहे, आपल्याला लहान संख्या किंवा त्याच्या एवढीच पाहिजे, म्हणून तुम्हाला 49 या ठिकाणी भेटलं. तर 49चा वर्ग घ्यायचा आहे, काय येतो, 7 येतो. मग 7 इथं दोन्हीकडे लावून टाकायचं. ठीक आहे, मग आता बघायचंय 7च्या पुढचा अंक घ्या, 7 8 काय येणार, 56 येणार. आता या दोघांपैकी आपल्या संख्येचं वर्गमूळ नेमकं कोणतं, तर या टेक्निकनं तुम्हाला काढायचंय. 7 8 56, आता 56 आणि 59, तर आपली संख्या पहा कोणती आहे, 59. ठीक आहे, म्हणजे या 56 पेक्षा आपली संख्या कशी मोठी, म्हणून मोठी संख्या तुमचं या संख्येचं वर्गमूळ असणार आहे, जे की 77. ठीक आहे, म्हणजेच वर्गमुळात 5929 चं वर्गमूळ काय असणार आहे बाळांनो, 77. ठीक आहे, या पद्धतीनं तुम्हाला उत्तर काढायचं आहे. सेम प्रोसेस तुम्हाला इथं करायची आहे. तर या ठिकाणी पहा 8281 ग्रुप बनवून घेऊयात. एकक स्थानी काय आले 1, म्हणजे 1 आणि 9. ठीक आहे, 9 1 10 म्हणजे काय, या संख्येच्या एकक स्थानी 9 हा अंक असतो. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा 82 आलेले. ठीक आहे, 9 9 81 म्हणजे दोन्हीकडे आपण 9 9 लिहून टाकले. 9 गुणिले 10 केलं तर काय येणार 9 10 90. ओके, मग आता या ठिकाणी पहा आपली संख्या कशी आहे, 90 पेक्षा लहान आहे, म्हणून लहान संख्या तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे, जे की आहे 91. कळलं सगळ्यांना? सेम प्रोसेस पुढे पहा, गट बनवून घेतले. आता पाहायचं तुम्हाला एकक स्थानी येणारा अंक कोणता असणार आहे, तर 4 आणि 6. ठीक आहे, कारण की 4च्या वर्गाच्या एकक स्थानी सुद्धा 6 आणि 6 6 36 म्हणजे 6च्या वर्गाच्या एकक स्थानी सुद्धा 6 अंक असतो. आता हा 40 पहा, तर 40 हा कोणत्या वर्ग संख्येच्या जवळ आहे हे पाहायचंय तुम्हाला. ओके, मग 6 6 36 दोन्हीकडे 6 लावून द्यायचे. ठीक आहे, आता कोणती या दोघांपैकी संख्या असेल हे काढायचे, तर 6 गुणवले 7 म्हणजे 6च्या पुढची संख्या घ्यायची आहे, क्रमाने येणारी किंवा लगतची संख्या. मग 6 7 42. ठीक आहे, आता आपली संख्या पाहायची, आपली संख्या आहे 40 म्हणजे 42 पेक्षा लहान आहे, म्हणून लहान संख्या तुमचं अचूक उत्तर असणार आहे, जे की आहे 64. ठीक आहे, लक्षात आलं सगळ्यांच्या? 64 हे असणारे वर्गमूळ. आता 3600. ठीक आहे, या ठिकाणी बघा ग्रुप बनवून घेतले, शेवटी 0 आहे. आता 0 फक्त 10च्या वर्गाच्या एकक स्थानी असतं, म्हणून या ठिकाणी मी काय केलं 0 लिहिलं. ठीक आहे, किंवा 2 0 आले असता वर्गमूळ काढताना तुम्हाला शेवटी फक्त एकच 0 घ्यायचा आहे, ही ट्रिक आहे. ओके, तर या ठिकाणी 0 घेतला. आता 36 हा काय आहे, 6चा वर्ग आहे, डायरेक्टली तुम्ही 6 लिहायचं आणि हे तुमचं अचूक उत्तर. हा खूप सोपं आहे, ज्या संख्येचे एकक स्थानी 2 0 असतात. ठीक आहे, म्हणजे एकक आणि दशक स्थानी. आता पहा अशाच पद्धतीचे पुढचे उदाहरण तुम्हाला सोडवण्यासाठी मी देणार आहे, त्याच्यामुळे आधी बघा या संख्येचं हे दोन संख्या तुम्ही या दोन संख्येचं वर्गमूळ काढून चॅट बॉक्स मध्ये टाकू शकता. या ठिकाणी आता ही 5 अंकी संख्या, या 5 अंकी संख्येचं सुद्धा तुम्ही वर्गमूळ काढू शकता, पण त्यासाठी तुम्हाला 11 ते 20 मधले म्हणजेच 30 पर्यंतचे वर्ग तुम्ही पाठ करा, जेणेकरून कुठलीही संख्या तुम्हाला दिली त्या संख्येचं वर्गमूळ तुम्हाला काढता येतं. आता पहा इथं 14,661 अशी संख्या आहे, तर ग्रुप बनवून घ्यायचे मी सांगितल्याप्रमाणे शेवटचे 2 अंकाचा ग्रुप बनवून घ्या, राहिलेल्या अंकांचा ग्रुप बनवला. ठीक आहे, गट बनवला. या ठिकाणी 1 आहे, 1 आणि 9च्या वर्गाच्या एकक स्थानी 1 हा अंक असतो. मग झालं याचं काम. आता 146, तर 146 कोणत्या वर्गाच्या वर्ग संख्येच्या एकक म्हणजे जवळ आहे हे पाहायचंय तुम्हाला.
तर या ठिकाणी 12च्या वर्गाच्या, ठीक आहे, 12चा वर्ग 144. मग या ठिकाणी दोन्हीकडे मी 12 12 लिहून टाकलं, पण या दोघांपैकी नेमकी कोणती संख्या आपलं वर्गमूळ आपल्या संख्येचं असणार आहे हे कसं पाहायचं, तर 12च्या पुढची संख्या कोणती आहे 13, 13 दोन्ही 26, हातचे आले 2, 13 1 13 2 15, 156 आलं याचा गुणाकार. तर पहा आपली संख्या 156 पेक्षा लहान आहे, म्हणून लहान संख्या तुमचं या संख्येचं वर्गमूळ असणार आहे. ठीक आहे, 121 असं फायनल आन्सर असणार आहे. आता पुढची संख्या पहा, वर्गमुळात 37,636 या संख्येचं सुद्धा तुम्ही वर्गमूळ काढू शकता. सेम प्रोसेस आहे बाळांनो, शेवटच्या दोन अंकाचा एक गट बनवायचा तुम्हाला आणि राहिलेले जे अंक आहेत त्याचा एक गट बनवून टाका. मग आता 36, ठीक आहे, म्हणजे शेवटचा अंक पाहायचा 6, 6 कोणाच्या वर्गाच्या एकक स्थानी असतं तर 4, ठीक आहे, 4 आणि 6, ठीक आहे. आता एकक स्थानचे अंक तुम्हाला भेटले. आता 376 पहा, तर 376 ही कोणत्या वर्ग संख्येच्या जवळ आहे ते पाहायचं आहे. तर 19चा वर्ग आहे 361, मग 19, ठीक आहे, 19 घेतलं. आता या दोन्हीपैकी कोणती संख्या, तर 19च्या पुढची संख्या आहे 20, या दोघांचा करायचा गुणाकार, तर 19 0 0, 19 दोन्ही 38, 380 असं आपलं गुणाकाराचं उत्तर आलं. पण आता 380 पेक्षा आपली संख्या पहा कशी आहे, लहान आहे का मोठी, तर लहान आहे, म्हणून लहान संख्या तुमचं अचूक उत्तर असणार आहे, ते म्हणजेच 194 हे असणार आहे या संख्येचं वर्गमूळ. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? तर अशाच पद्धतीनं तुम्हाला मी होमवर्क सुद्धा देणार आहे, जेणेकरून तुम्ही आणखीन वर्गमूळ काढण्यात परफेक्ट होणार. ठीक आहे, तर हे तुमच्यासाठी होमवर्क म्हणजेच तुम्हाला या संख्येचं वर्गमूळ काढून चॅट बॉक्स मध्ये तुम्ही टाकून द्या. त्यानंतर जर कोणी चौथीत असेल किंवा नवोदयची तयारी करायची असेल तर खास दोन कोर्सेस आपले लॉन्च झालेले आहेत, मराठी मीडियमचा खास आणि इंग्लिश मीडियमचा खास. तर तुम्ही ज्या माध्यमातून शिकत आहेत त्या माध्यमातून तुम्ही कोर्स खरेदी करू शकता आणि नवोदयची तयारी सुरू करू शकता. तर हा कोर्स कुठे असतो, तर प्ले स्टोअर वरती जाऊन रघुकुल नवोदय ॲप डाउनलोड करा, त्यावरती तुम्हाला हे कोर्सेस मिळून जातील. आता व्हिडिओ जर आवडला असेल, वर्गमूळ तुम्हाला काढता येत असेल, ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला थांबूया त्या ठिकाणी. Tata bye bye to all your students.